नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की उद्या म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत नेमके काय करायचे आणि काय करायचे नाही, तर याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की महाशिवरात्रीची पूजा आणि अभिषेक कसा करायचा, उपवास कसा करायचा आणि कधी सोडायचा, काय खायचे आहे उपवासाला किंवा काय खाऊ नये, गरोदर स्त्रिया, लहान मुले आणि पुरुषांनी कोणती सेवा करायची आहे, सूतक असेल तर सेवा करायची आहे का, पिंडीला आपण काय व्हायचे आहे आणि त्याचे फायदे, कोणते मंत्र जप करायचे आहेत आणि त्या मंत्र जप केल्यानंतर त्याचे महत्त्व काय भेटणार आहे किंवा दानधर्म काय करायचे आहे आणि शिवसेवा कशी करायची आहे, तर याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, मी तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण सर्वप्रथम बघूयात की महाशिवरात्रीचे संपूर्ण नियम आणि पालन करण्यासारख्या कोणत्या गोष्टी आहेत. तर महाशिवरात्री हा भगवान शंकराचा महत्त्वाचा सण आहे. या दिवशी उपवास, पूजन आणि जागरण करून शिवाची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये हे बघूयात. महाशिवरात्रीला आपण काय करावे? स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. उपवास सुरू करण्यापूर्वी गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने स्नान करावे. भगवान शंकराची उपासना करावी. बेलपत्र, धतुरा, गंगाजल, दूध, मध, तूप आणि भस्म अर्पण करून शिवपूजा करायची आहे. महामृत्युंजय मंत्र व ओम नमः शिवाय मंत्रजप करायचे आहे. या दिवशी विशेष मंत्रजप केल्यास मनोकामना पूर्ण होतील. रात्री जागरण करायचे आहे. रात्री जागून शिवपुराण व पारायण करावे आणि भजन कीर्तन करावे. शिवलिंगावर जल व पंचामृत अर्पण करावे. जल, दूध, मध, तूप आणि दही यांचा अभिषेक करायचा आहे. दान करायचे आहे. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तू दान केल्याने पुण्य लाभ होतो. व्रताचे पालन करायचे आहे. फळाहार किंवा दूध पिऊन उपवास ठेवल्यास मनशांती लाभेल. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्रीला पिंडीला अभिषेक कसा करावा आणि काय अर्पण करायचे असते. तर प्रथम स्वच्छ स्नान करून शिवलिंगाला गंगाजल शिंपडायचे असते. जलाभिषेक करू शकता. शुद्ध पाणी किंवा गंगाजलाने स्नान घालावे. पंचामृत अभिषेक, दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण शिवलिंगावर अर्पण करायचे असते. भस्म अभिषेक, विभूती किंवा भस्म लावून मंत्रजप करावा. फुलांद्वारे पूजन, बेलपत्र, आग, धतुरा अर्पण करावे. तर आपण पिंडीला या सगळ्या वस्तू वाहतो किंवा गोष्टी वाहतो, पण त्याचे फायदे काय आहेत तर ते आपण बघूयात. गंगाजल जर वाहिले तर आपल्याला पापक्षय आणि शुद्धता मिळते. दूध जर आपण पिंडीला वाहिले तर शांत मन आणि शुभ फल मिळते. तूप जर आपण वाहिले तर समृद्धी आणि धनप्राप्ती मिळते. मध जर आपण पिंडीला वाहिले तर आरोग्य आणि आकर्षक वाढते. भस्म जर आपण पिंडीला वाहिले तर आत्मिक उन्नती आणि दोष निवारण होते. बिल्वपत्र जर आपण पिंडीला वाहिल्यास महादेवाची कृपा प्राप्त होते.
धतुरा हे फूल जर आपण पिंडीला वाहिले तर मनशांती आणि संकट निवारण होते. रुद्राक्ष वाहिले तर परि पवित्रता आणि मानसिक धैर्य मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तास सकाळी चार वाजता ते सहा वाजताच्या दरम्यान उठायचे आहे. गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने स्नान करायचे आहे व नवीन किंवा स्वच्छ वस्त्रे परिधान करायचे आहेत. पण कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत तर पांढरा, भगवा, निळा किंवा राखाडी रंग परिधान करू शकता. शक्यतो तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालणे महाशिवरात्रीच्या दिवशी टाळावे. त्यानंतर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत भगवान शिवाचे ध्यान करायचे आहे. शिवलिंगाला जल व पंचामृत अर्पण करायचे आहे. तर पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर या पाच गोष्टी मिळून तुम्ही एक अमृत बनवलं जातं, त्यालाच पंचामृत असं म्हणतात. तर बिल्वपत्र, धतुरा, आकडे, कमळाचे फूल व गंगाजल अर्पण करून महादेवाची पूजा करायची आहे. तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर तुम्ही या गोष्टी करू शकता. पूर्ण दिवस उपवास ठेवायचा आहे. उपवासाला आपण फळाहार, दूध, कोरड्या पदार्थांचा व्रतासाठी योग्य पदार्थाचे सेवन करू शकता. ओम नमः शिवाय व महामृत्युंजय मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. शिवपुराण किंवा शिवमहिमा ऐकावा किंवा वाचावा. शिवमंदिरात जाऊन अभिषेक व आरती करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांच्या कथा किंवा महाशिवरात्रीच्या कहाणी तुम्ही वाचू शकता. याबद्दलचा मी गेल्या दोन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवला आहे, महाशिवरात्री कथा, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण रुग्ण, गरीब, अपंग किंवा गरजू लोकांनाही मदत करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचे आहे व संयमित राहायचे आहे. शिवाच्या नावाचा कीर्तन आणि भजन पूजन करायचे आहे. बिल्वपत्र, दूध, भस्म व गंगाजल अर्पण करत चार प्रहारांची पूजा करायची आहे. तर आता आपण बघूयात की संध्याकाळी किंवा रात्री काय करायचे आहे. संध्याकाळी परत स्नान करावे व शिवपूजा करायची आहे. रात्री जागरण करावे. शिवतांडव स्तोत्राचे पठण करायचे आहे. शिवमंदिरात जाऊन महादेवाच्या चरणी प्रार्थना करायची आहे. अखेरच्या प्रहारात महादेवाची आरती करून संकल्प करायचा आहे. सकाळी उपवास सोडताना सात्विक अन्नाचा स्वीकार करायचा आहे. पण आपण उक उपवास सोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आदल्या दिवशी उपवासाच्या दिवशी आपण ज्या पदार्थांचे सेवन केले होते किंवा जे पदार्थ आपण शिवपिंडीवरती प्रसाद म्हणून ठेवले होते त्या पदार्थांचे उपवास सोडताना सेवन करायचे नाही. तर आता आपण बघूयात की महाशिवरात्रीला काय खायचे आहे आणि काय खायचे नाही. फळे, दूध, तूप, मध, लोणी, साखर, शेंगदाणे, राजगिरा, साबुदाणा, बटाटा, गूळ, गवार, सेंद्रिय मीठ, सैंधव मीठ खायचे आहे, खजूर इत्यादी गोष्टी तुम्ही खाऊ शकता. तर असं कुठे कुठे असं म्हणलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खायची नसते, तर भगर शक्यतो टाळावी. बाकीच्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या खाऊनही तुम्ही उपवास करू शकता.
आणि महाशिवरात्रीच्या दिवशी काय खाऊ नये? तर लसूण, कांदा, मद्य, मांसाहार, तामसिक अन्न, गहू, तांदूळ, डाळी, मसाले, गरम तिखट पदार्थ, हिंग या गोष्टी महाशिवरात्रीला खाणे टाळावे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कोणती सेवा करायची असते? गरजू लोकांना वस्त्र, अन्न, दूध, औषध किंवा आवश्यक वस्तू दान करू शकता. शिवमंदिरात गंगाजल व बेलपत्र अर्पण करू शकता. झाडे लावावीत व झाडांची निगा राखावी. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करू शकता. गायींना गूळ आणि गहू दान करू शकता. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहतील. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते मंत्रजप करायचे आहे ते बघूया. महामृत्युंजय मंत्र तो की ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृताम्. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. रुद्रगायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवतांडव स्तोत्र पठण करायचे आहे. तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी दान करू शकतो. दूध, दही, तूप, मध, गूळ, अन्नधान्य, कपडे, चंदन, पुस्तक, औषधे, गायींसाठी चारा, ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा द्यावी. गरिबांना पाणी आणि अन्नदान करायचे असते. महाशिवरात्रीच्या दिवशी पाळण्यासारखे महत्त्वाचे नियम कोणते आहेत? तर सकाळी लवकर उठून स्नान करावे. भगवान शंकराची पूजा बेलपत्र, धतुरा, आग, दूध, मध व गंगाजलाने करावी. दिवसभर उपवास करावा. रात्रभर जागरण करावे आणि शिवनामस्मरण करावे. शिवमंदिरात जाऊन अभिषेक व आरती करावी. रुद्राक्ष घालून शुभ मानले जाते. सात्विक व्रताचे पालन करावे. मद्यपान, मांसाहार आणि नकारात्मक विचार टाळावेत. सेवा, दान व परोपकार करावा. दुसऱ्यांना मदत करून व शांत व संयमित राहावे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत करतो, पण त्या व्रताचे काय फायदे आहेत? तर महाशिवरात्रीचे व्रत केल्याने शिवकृपा प्राप्त होते. कष्टांवर मात करण्याची शक्ती मिळते. मनशांती आणि आरोग्य लाभते. नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश मिळते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी लहान मुले, गरोदर स्त्रिया आणि पुरुषांनी कोणती सेवा करायची आहे आणि काय करायचे नाही तर ते आपण बघूयात. तर कधीकधी लहान मुलेही उपवास करण्याचा हट्ट करतात, तर त्यांनाही सकाळी लवकर उठवून स्वच्छ आंघोळ घालून स्वच्छ वस्त्रे परिधान करायची आहेत. त्यांनीही ओम नमः शिवाय किंवा महादेव नावाचा जप केला तरी चालेल. शिवमंदिरात जाऊन बेलपत्र आणि फुले व्हायचे आहेत. आईवडिलांना मदत करायची आहे आणि घरातील मोठ्यांसोबत पूजा करायची आहे. भजन आणि स्तोत्र पठण करू शकता. लहान मुलावरती सक्तीने उपवास करा असे शक्यतो म्हणू नये. फळे आणि दूध घेणे योग्य असेल. रात्री उशिरा जागरण करण्याची लहान मुलांना गरज नाही. तर गरोदर स्त्रियांनी काय करावे? तर हलका उपवास ठेवावा. दूध, फळे, साबुदाणे, शेंगदाणे खावेत. सक्तीचा उपवास करू नये, कारण आरोग्यास अपाय होऊ शकतो. जास्त वस्तू जड उचलू नयेत आणि जास्त वेळ उभे राहू नये. मानसिक तणाव वाढेल अशा गोष्टी टाळाव्यात. प्रचंड उत्साहाने पूजा करावी आणि नामस्मरण करावे. मानसिक आणि शारीरिक शांतीसाठी शिवतांडव स्तोत्र ऐकावे. गरजू लोकांना मदत करावी.
तर आता आपण बघूयात की पुरुषांनी महाशिवरात्रीचं व्रत कसं करावे. उपवास ठेवून दिवसभर महादेवाचे ध्यान करावे. शिवमंदिरात जाऊन जल, दूध आणि पंचामृताने अभिषेक करावा. महादेवाच्या भजनात आणि किंवा मंदिरात सेवेत भाग घ्यावा. वृद्ध आणि गरजू लोकांना मदत करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी पुरुषांनी तामसिक आहार वर्ज्य करावा. मांसाहार, मद्यपान टाळावे. कोणाशीही रागाने बोलू नये किंवा वाद घालू नयेत. महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुवायचे असतात का? तर महाशिवरात्रीच्या दिवशी स्नान करणे अनिवार्य आहे, पण केस धुण्याची सक्ती नाही. पण आपण असे ऐकले आहे की उपवासाच्या दिवशी शक्यतो केस धुणे टाळायचे असते. पण काही कारणास्तव जर केस धुवायची गरज असेल तर गंगाजलाने केस धुणे शुभ मानले जाते. सुतक असेल तर पूजा आणि उपवास करायचा आहे का? सुतक, कुटुंबात मृत्यू किंवा जन्मानंतरचे शुद्धीकरणाचे काळ असल्यास मंदिरात जाऊन पूजा करू नये, पण घरच्या घरी नामस्मरण करू शकता. उपवास ठेवू शकता, कारण याचा धार्मिक नियमांवर परिणाम होत नाही. मंत्रजप आणि शिवनामस्मरण करणे योग्य आहे. प्रत्यक्ष पूजा व अभिषेक करू नये, कारण शुद्धीकरणानंतरच धार्मिक विधी करणे योग्य मानले जाते. तर आपण महाशिवरात्रीचा उपवास कधी सोडायचा आहे? उपवास रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर सोडावा. शक्यतो दुसऱ्या दिवशीच सोडायचा असतो. पारणा करण्याआधी महादेवाची अंतिम आरती करून आशीर्वाद घ्यायचा आहे. उपवास सोडताना कोणत्या गोष्टी खायच्या आहेत? पाणी आणि गंगाजल प्राशन करायचे आहे सर्वप्रथम. नंतर गूळ आणि तूप असलेले पदार्थ खायचे आहेत. फळे, खजूर, साखर पाक, दूध, दही आणि सात्विक अन्न खायचे आहे. उपवास सोडतानाही तुम्ही तिखट, तेलकट, मसालेदार अन्न खाऊ नका. मांसाहार आणि मद्यपान तर चुकूनच खाऊ नका. तर शांतपणे असे भोजन करायचे आहे. तर महाशिवरात्री हा शिवभक्तांसाठी अत्यंत शुभ दिवस आहे. तर या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत आपण ते बघूयात. मद्यपान आणि मांसाहार आणि तामसिक आहार टाळावा. खोटे बोलू नये आणि कुणाला दुखवू नये. या दिवशी सत्यव्रताचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवलिंगावर तुळस अर्पण करू नका, कारण तुळशीला भगवान विष्णूशी जोडले गेले आहे. त्यामुळे भगवान शंकरांना तुळस चालत नाही. तांदूळ शिवलिंगावर वाहू नये. पांढऱ्या तांदळाऐवजी अखंड तांदूळ वाहावेत. मोडलेले तुटलेले तांदूळ शिवलिंगावर वाहणे अशुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही चुकूनही झाडे तोडू नका. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी बेलपत्र स्वतः तोडू नयेत. आधीच तोडलेले बेलपत्र विकत घ्यायचे असते. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पाने, फुले तोडू नका. दुसऱ्यावर राग काढू नका. शांत आणि प्रसन्न मनाने शिवपूजा करावी. चुकूनही अन्न वाया घालवू नये. उपवास असला तरी इतरांसाठी अन्नाचा सन्मान करावा. तर अशा प्रकारे महाशिवरात्री म्हणजेच अत्यंत पवित्र हा असा दिवस मानला जातो. अत्यंत शुभ दिवस मानला जातो. योग्य पद्धतीने उपवास, सेवा, दान, मंत्रजप आणि पूजन केल्यास महादेवाची कृपा नक्कीच तुमच्यावर प्राप्त होईल. कोणतीही चुकीच्या गोष्टी न करता भक्तिभावाने हे व्रत केल्यास आयुष्यात सकारात्मकता बदल होतील. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व माहिती मिळाली असेल की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय करावे आणि काय करू नये, महाशिवरात्री कशी साजरी करावी, महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास माझ्या स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. हर हर महादेव.